आपण देख रहे हो gor tv channel.
जय सेवालाल गोर भाइयो, gor tv channel पर अपनो शेरो अवगत छ। देखते रहो gor tv channel.
ज्यांचे कोणी नाही वाली, गोर सेना करेल रखवाली. भारत हा लोकशाही प्रधान देश असतानाही अजून पावेतो गोर गरिबांवरील अन्याय अत्याचार मध्ये वाढच होत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून बहात्तर वर्षे ओलांडून सुद्धा अजून पावेतो उपेक्षित समाजांवर अन्याय अत्याचार घडण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहे. जे की या देशाचे मूळ रहिवासी असून सुद्धा प्राथमिक सुविधा तर उपलब्ध नाहीच, ना त्यांना निवासासाठी घर, ना पिण्यासाठी योग्य पाणी, त्यातच शिक्षणाची गैरसोय, त्यातच त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना जीवे मारेपर्यंतची मजल या समाजकंटकाने मारली आहे. भीक नको पण कुत्रा आवर या म्हणीप्रमाणे ही घटना घडली औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यात. आदिवासी वाघरी समाजातील शाबाश्या मोमीन चव्हाण यांचा भरदिवसा अज्ञात नऊ जणांनी खून करून पोबारा केला. ही घटना मानवी समाजासाठी निंदनीय आहे. या घटनेचा गोरसेनेकडून तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे. सविस्तर वृत्त असे की या खून प्रकरणी पीडित कुटुंबांचे सांत्वन करण्यासाठी व घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी गेले असताना गोरसेना जालना जिल्हाध्यक्ष नामदेव पवार, ॲडव्होकेट रवी राठोड, कपूरचंद राठोड आणि पंडित काळे पाचोडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भेट दिली असताना डीवायएसपी साहेब श्री स्वप्नील राठोड आणि पी आय श्री मोरे साहेब यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. चार आरोपी पकडले गेले असून अजून पावेतो पाच आरोपी फरार आहेत. त्यांना त्वरितच पोलीस प्रशासन अटक करेल असा विश्वास पोलीस प्रशासनाने दिला आहे. आरोपीवर कलम तीनशे दोन, तीनशे सात अॅट्रॉसिटी कायद्यासह अन्य कलमानुसार गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. गोर टीव्ही रिपोर्टर जालना जिल्हा श्री नामदेव पवार, जिल्हाध्यक्ष गोर सेना जालना. आणि सविस्तर वृत्त ऐका त्यांच्याच तोंडून.
मी म्हणते ना, याच्या आगमाग झाल्यावर याला धरल्यावर मी म्हणलं ना, पाय हात लावला तर दुर्वार याच करा, नाही तर पुढे चालायचं ते तिथं चला, आम्ही येऊ. काय चौकशी करायची करा, तुम्ही कशामुळे आले कशामुळे गेले ते तुम्हाला चौकशी करायची ना ते करा, पण तुम्ही काय आगमाग हाण मारायची काही आगमाग काही करू नका. कोणी टाकी पाहतंय कोणी काय मग ह्याला तिघांनी धरलं, तिघांनी धरल्यावर शाबास ते शाबास बसला म्हणे, ते कोणाला टेका देऊन शाबास बसला म्हणे.
पळाले मग तिकडे शाबास.
पाच जण पळाले तिकडे पळाले.
तिथे आले मग
जे मोहरत दोघं होते का ते गेल्या गेल्या त्याला पाडून बोकांडे बसून तिघ मागून जाऊस तर ठेसलं बी त्याला. हे हे बोबा मारतो, अरे सोडा, अरे मेला रे सोडा, अरे मेला रे सोडा. मग एक दगड आणली का काठी आणली तुला ते पोरग मी टाकून
मला
म्हणलं दगड हा.
दिलं खाली, मारला ना डोक्याला.
बर.
मग डोक्याला मारल्यावर ह्याला मिठी मार, एक एक खाली असं अंग सोड तर त्याच्या मिठीमधून सुटला.
निघाले आणि पळालं
हे सुटल्या सुटल्या ते म्हणे ओ बाबा बाबा ते पळ मारून टाकीतला याला जाऊस तर तर मारून बी पळाले गाडीकडे.
पळाले.
काय नाव त्याचं मारलं त्यांना? ज्याला मारून टाकलं त्यांचं नाव काय?
नवटे
शाबास. शाबास. पूर्ण नाव काय त्यांचं? बापाचं नाव, आडनाव काय?
शाबास मुमीन चव्हाण.
शाबास मोमीन चव्हाण, मीन चव्हाण मारून टाकितलं.
शाबास मोमीन चव्हाण. त्यांना मारून टाकलं.
मारून टाकितल्यावर ते पोरगी ते पोरगी आली म्हणे पळू पळू.
किती जण होते मारणारे ते?
कोणचे नऊ जण, नऊ जण, नऊ जण,
ते मार नऊ जण होते.
एक एक गाडीमध्ये तिघे तिघे
तिघ तिघ जण, नऊ जण, हा नऊ जण, नऊ जण मारून टाकितल्यावर पुन्हा तिघांनी धरलं याला
तीन गाड्यामध्ये नऊ जण, तीन गाड्यावर नऊ जण.
डबल
डबल आणखी हे पळून गेलं ना तर तिघांनी धरलं, बाकीचे पळाले.
पुन्हा यांना मारलं.
मग तिघाच्या हातातून मी सोडसाड बोटा गिटा असे केल्या, सोडसाड मोकळं केलं. हे गेला ते भावापाशी मेला का वाचला म्हणून, आणि ते जे सटकले गाड्यावर तागा घालून धरून पळाले.
पाणी पाहिजे पळाले.
मग एकट्याने काय करायचं होतं?
ते ज्यांना मारून टाकलं ते तुमचे भाऊ का सख्खे?
सख्या भाऊ मोठा भाऊ साऱ्या
हा सख्खे भाऊ
सख्खे मोठे भाऊ.
मोठा भाऊ मी सहा भाऊ आहे.
तुम्ही किती भाऊ आहे? सहा भाऊ. सहा मधून तुम्ही किती आहे?
आता मी तीन नंबरचा भाऊ.
तीन. मारून टाकलं ते
एक नंबरचा माणूस, एक नंबर.
मोठा, साऱ्या मोठा. मग मारून टाकितल्यावर तिथं बिन घुस मग हे गाडीवर लावला पेटला.
मग मी काय केलो, एस पी साहेबाला फोन लावला, फोन लावला सर म्हणलं.
जय सेवालाल. औरंगाबाद जिल्हा माई पैठण तालुका में साल वडगाव ये गामेर शिमारेर माई वागरी समाजेर सब्बाशा मोमीन चव्हाण ये वागरी भाईरो अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ये दन दाड दोपेर दोपेर दी अढाई वाजता भाटा मातेप घालन वन मारे मायो. अतिशय निंदनीय प्रकार. गामे मायर एक कोणी तो नऊ कोरीकोर आताणीन वागरी समाजेर वस्ती पर ये वात किदेच जना वो शाबाशा मोमीन चव्हाण यानं औरंगाबादेर घाटी रुग्णालय माय दाखल करे मायो आणि दी दनेर ट्रीटमेंटर बादे म दी दी मार्चेन उ कालन समागो. आणि आज आपण वातवर मटी करेचा अतिशय निंदनीय प्रकारचं की भा भारतरे स्वातंत्र्य रे सत्तर एकाहत्तर सालेर माय वाघरी समाजेर कोई वाडी वस्ती प रस्ता छे, पियन पाणी छे, शाळा छे, दवाखानो छे, लाईट छे आणि मसाण काय छे। आतराज कोणी तो वाघरीर वस्ती एके जागा मोठे प्रमाणे रे देर भी आता व्यवस्था करे मायनी का तो गामेर बाजून जर का वाघरी समाज लोक ढळगे तो उन्होंने वो तिथी लोक दबादच जना वो दबादेर बादे म वाघरी लोक चार दी चार दी घर करताणी कधीतरी गायरानेर माय, कधीतरी डुंगरेर माय, कधीतरी एखादी खेतेर कोसान जान रेच जना वतबी हमार खेते में चोरी करच कताणी खोटो आरोप नाकताणी उन्होंने आता जे हसाबे ती माते मग भाटा घालन जीवेती मारेच। ही अतिशय क्रूर आणि लोकशाहीरो थट्टा करेरो प्रकारचं येरो गोर सेना जालना जिल्हा तीव्र शब्देर माई जाहीर असो निषेध करायचं। मार भाई बहन सगळा सळगण गतो भारतीय स्वतंत्र सत्तर साल बाद भी जर अशी बात बात निंदनीय घटना घडती म्हणून जे समाजेनं आज बी लकडी किंवा शिक्षण पुचारो काम मात्र व्यवस्था किती कोणी सामाजिक न्याय विभागेर वडीती जे योजना आहे वासाबेती ये समाज पर काम वियो कोणी करताना ये लोक इन्होंने चोर गुन्हेगार ठहराताणी आता एक नेस्तनाबूत करो प्रकार जर करते हेणू तो gor sikwadi gor sena ये संघटनार वडीती चळवळर वडीती आदरणीय काशीनाथ नायक आणि आदरणीय प्राध्यापक संदेश चव्हाण राष्ट्रीय अध्यक्ष गोर सेना इनुर वडीती ये समाज माहीर जे असो अन्याय अत्याचार विरोच यांना वाचा फोडरो काम आयवाळ काळेर माई आता गोर सेना करेवाळीचं असं मग તમને विश्वास देचू। मारा भाई बहन सगळा सळगण गतो ये औरंगाबाद जालना जिल्हा माई ये रांग भी कहीं हमारे ये वाघरी समाजेर भाईऊन अगदी गोळी घालताणीन आणि अधिकृतपणे जे काही पिस्तूल वापरून गोळी घालून ठार मारे मार प्रकार हेमेलेच ही क्रूर घटनाचं एक मानवतानं एक माणुसकीनं काळीमा फासोरी प्रकारचं ये प्रकार कधी कधीतरी बंद व्हायचा आहे। आणि आता आज जे घटना घडगीचं जे शाबाशा मोमीन चव्हाण यानं आता जीवेती मारनाकेचं हे जे आरोपी चार जो अटकेमचं पाचोड पोलीस स्टेशन अंतर्गत आणि जे रेगेचो को पाच आरोपी फरारचं वो पाच आरोपीनं ताबडतोबी ती शासन प्रशासन अटक करणू आणि नऊ नऊशे आरोपीनं गंभीरे माहेर गंभीर सजा देताणी उन्होंने जे हमारा वाघरी समाजेर जे पीडित कुटुंबीय छ उन्होंने न्याय मळान देणू असे आशा करे मावच आणि उन्होंने कधीतरी एक आर्थिक हातभार भी लगाय माताणीन उन्होंने सक्षम बनारो काम आतेर प्रशासन व्यवस्था करिय आणि या हिसाबी उन्होंने जे आरोपी पर एक ताकतेरी सॉरी इकडेच करणार आपण गोर समाजने न्याय हक्क मान सन्मान मळान दे सारू पीडित कुटुंबेनं सांत्वन करे सारू ये घटनारो तीव्र निषेध करे सारू औरंगाबाद जिल्हा माई पैठण तालुका में सालवडगाव ये गामेर शिवार में पूजगे को मार साथ संगत करे जो गोरसेनार शिलेदार सोबती ॲडव्होकेट रविभ्या राठोड साथोसाथ वाघरी समाजेर कार्यकर्ता पंडित भानुदास काळे म नामदेव पवार गोर सेना जालना जिल्हा प्रमुख जालना ती गोर टीव्ही सारू। जय सेवालाल।
जय सेवालाल गोर भाइयों, आपण देख रहे हो gor tv channel. Subscribe ना किते हणो तो रातड़े रंगे पर क्लिक करो, बाजूती आए वाले घंटी पर क्लिक करो। एक डाव सबस्क्राइब करे पर पुन्हा पुन्हा सबस्क्राइब करे गरज छे नहीं। जना आपण देखते रहो gor tv channel.